नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आलेली आपल्या समोर आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या विविध जिल्ह्यातल्या विविध जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट देण्यात आलेलं आहे. कर्जमाफी संदर्भात आता मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि हीच मोठी अपडेट कर्जमाफी संदर्भातली आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या त्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. कारण की राज्य सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं वचन दिल्यामुळे आतापर्यंत डिसेंबर अखेरपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज जवळपास अठ्ठावीस हजार सहाशे सहा अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटीपर्यंत थकीत असलेली माहिती जिल्हा बँकेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की आता कर्ज वसुलीला मोठ्या प्रमाणामध्ये बँकांना अडथळा येत आहे, जिल्हा बँकांना अडथळा येत आहे. त्यामुळे सरकारकडे कर्जमाफीचं साकडं बँकेच्या माध्यमातून घालण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर आता फक्त कर्जमाफी सरकार करू शकते, आता असाही सूर बँकेच्या माध्यमातून बोलताना दिसू लागलेला आहे. आपण जर पाहिलं तर विविध बँकेचे जे वसुलीचे बँकेचे वसुलीचे जे काही वसुली करणारे कर्मचारी असतात त्यांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे गेले असता शेतकरी असं बोलत आहेत की सरकारने आम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिले आहे, त्यामुळे सरकारकडे सुद्धा बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी करा असं साकडं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सरकारवर कर्जमाफीचं प्रेशर आलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर बँकेच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत आहे की आता अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींचं कर्ज जिल्हा बँकेकडे जिल्हा बँकेचं शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांवर झालेलं आहे अशी माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे नवीन पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येणार आहेत, त्यामुळे सरकारने ही कर्जमाफी करावी अशी सुद्धा सध्या समोर माहिती येत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येणार येणार आहेत. आपण जर पाहिलं तर सरकारने तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीचं वचन किंवा सरसकट कर्जमाफीचं वचन राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या काळामध्ये देण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर महाविकास आघाडी सरकारचे सरकारने सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिल्यामुळे आता शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याकडे पाठ फिरवली आहे आणि आता सरकारने कर्जमाफीसाठी हात पुढे आपलं हात पुढे घ्यावे अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी आता एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च दोन हजार चोवीस तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे आणि हे अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च पासून ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. म्हणजे पंधरा ते सोळा दिवस हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू सुरू राहणार आहे आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्याचं पुढच्या एका वर्षाचं अर्थसंकल्प बजेट जाहीर होणार आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण की या कर्जमाफीचा वणवा आता मोठ्या प्रमाणामध्ये भडकलेला आहे. कर्जमाफी होण्याकरता शेतकरी आक्रमक झालेला आहेत, विरोधी पक्ष सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेला आपल्याला पाहायला दिसतोय सध्या आणि प्रत्येक सत्ताधारी आमदारांच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफीचा विषय हा लावून धरला जात आहे. आपण जर पाहिलं तर भाजप आमदार बबनराव लोणीकर असतील, याचबरोबर आपण जर पाहिलं तर विविध भाजप आमदार असतील यांच्या माध्यमातून असं बोललं जात आहे की आपल्या सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या काळामध्ये कर्जमाफीचं वचन दिलं होतं, त्यामुळे पुढच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफी करावी अशी सुद्धा माहिती भाजप आमदारांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. याचबरोबर काही राष्ट्रवादीच्या आमदारांच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय लावून धरला जात आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर राज्यातल्या शेतकऱ्यांचा आता जिल्हा बँके जिल्हा जिल्हा बँकेवर आपण जर पाहिलं जिल्हा बँकेचा अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींचं कर्ज झालेलं आहे. त्यामुळे ही मोठी बाब म्हणावी लागेल आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुद्धा आता येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे ही सुद्धा माहिती सरकारने गांभीर्याने लक्षात घ्यावी. त्यामुळे सरकारला हे कळवून देण्यासाठी बँकेच्या माध्यमातून ही आकडेवारी देण्यात आलेली आहे, कारण की जी चोवीस तासने ही बातमी दाखवलेली आहे. त्यामुळे जी चोवीस तासचे सुद्धा मनापासून अभिनंदन, धन्यवाद. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हा मोठा बनलेला आहे. आपण जर पाहिलं तर शेतकरी नेते असतील, शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातली मोठ्या प्रमाणामध्ये लढाई आता लढायला दिसताना चालू झालेली आहे. विविध जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन असतील, विविध जिल्ह्यामध्ये कर्जमाफीसाठी कर्जमाफीचा कर्जमाफीचा जे काही वणवा आहे भडक भडकलेला आहे. आपण जर पाहिलं तर राज्यातल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफ करायचं असेल तर सरकारला एकूण चाळीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी लागणार असल्याची माहिती सुद्धा सध्या देण्यात आलेली आहे. जिल्हा बँका असतील, याचबरोबर नॅशनल बँक असेल किंवा ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असतील या संपूर्ण बँकांची आकडेवारी जर पाहिली तर चाळीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्तची होऊ शकते. आणि ही कर्जाची जी काही जी काही आकडेवारी आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची आहे, कारण की जे काही बँकेच्या माध्यमातून जी माहिती देण्यात आलेली आहे त्या माहितीमध्ये असं सध्या समोर येत आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जर शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायची असेल तर शेतकऱ्यांना एक महत्वाचे काम करावं लागणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आपला आंदोलन करावे लागतील, शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा विषय लावून धरावा लागेल. आणि तीन मार्च म्हणजे आता तीन मार्च म्हणजे फक्त आणि फक्त किती दिवस राहिलेले आहेत, दहा दिवस राहिलेले आहेत आणि तीन मार्च पासून राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर कर्जमाफी नाही झाली तर पुढे कर्जमाफी शेतकऱ्यांनी विसरून जावी. त्यामुळे हे सुद्धा मी शेतकरी बांधवांना स्पष्टपणे आणि सोप्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे सरकारनं कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सर्वेसर्वा असतात, त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना जे काही कर्जमाफीचं वचन दिलेलं आहे ते अखेर वचन पूर्ण करावं. सरसकट जरी नाही झालं तुमच्याच्यानं तर तीन लाखांपर्यंत तरी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी. त्याच्यामध्ये कोण ना कोणत्या अटी ठेवाव्यात ना कोणत्या शर्ती ठेवाव्यात. ज्या शेतकऱ्यांचं तीन ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती तीन लाख रुपये कर्ज असेल ते डायरेक्ट पुढच्या एका जर तुम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरतूद करा आणि पुढच्या एका महिन्यामध्ये बँकेला डाटा मागा, कारण की बँका सुद्धा कर्जमाफीच्या बोजामध्ये अडकलेल्या आहेत. बँका सुद्धा हा विषय मार्गी लावतील आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या याद्या सरकारला देतील. ते सुद्धा बँकेच्या माध्यमातून कोणती अडचण येणार नाही. परंतु सरकारने चाळीस हजार कोटी रुपये निधी शेतकऱ्यांच्या कर्जासाठी उपलब्ध करून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय मार्गी लावावा, अशी अशीच ही शेतकरी शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून एक महत्वाची सरकारला विनंती आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर एकंदरीत राज्याचे सध्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेले आहेत. त्यांना दोन वर्षासाठी काहीतरी शिक्षा झालेली असं आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलं, परंतु परंतु त्यांनी जामीन घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा एक वादग्रस्त वक्तव्य शेतकऱ्यांवरती केलेलं होतं की बोलले होते की बाबा सरकारकडे सध्या कर्जमाफीसाठी निधी नाहीये, पुढच्या चार सहा महिन्यामध्ये कर्जमाफी आम्ही करू, परंतु ते सकारात्मक दिसत आहेत. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब नकारात्मक आहेत, परंतु हे जरी कोणी जरी सकारात्मक नकारात्मक असलं तरी काय घेणे नाही. सर्वेसर्वा कोण आहेत? मुख्यमंत्री. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वचन दिलेलं, मुख्यमंत्र्यांनी ते वचन पूर्ण करावं. त्यामुळे कर्जमाफीचा वणवा भडकलेला आहे. कर्जमाफी संदर्भातलं जी चोवीस तासच्या माध्यमातून एक बातमी दाखवली आजच, कारण की जिल्हा बँकेने ही आकडेवारी समोर केलेली आहे. अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयांचं कर्ज थकलेलं आहे जिल्हा बँकेकडे शेतकऱ्यांचं. एकंदरीत ही सगळी जर परिस्थिती पाहिली तर कर्जमाफीचा विषय खूप महत्वाचा बनलेला आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि ही सगळी माहिती शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, त्यामुळे शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.